कृतज्ञ गाढव. मोराक्की देशातल्या एका गावी एक विहीर होती. विहीर गावाबाहेर होती. गावकरी त्याच विहिरीचे पाणी काढून आपल्या घरी वाहून नेत. एके दिवशी मनसूर नावाचा एक तरुण युवक त्या विहिरीजवळ पाणी भरायला आला. तो शेजारच्या खजुराच्या झाडाखाली बसून पाणी भरायला येणाऱ्या जाणाऱ्यांकडे पाहत होता. तो या जगात एकटाच होता. एक चुलता होता, तो दुसऱ्या एका गावी राहत होता. मनसूर खजुराच्या झाडाखाली बसला असता एका तरुण मुलीने विहिरीचे पाणी काढले व बुरखा बाजूला सारून पोटभर पाणी पिऊन घेतले. तेव्हा त्या मुलीचे रूप पाहून मनसूर चकितच झाला. त्याने लग्न करायचे तर तिच्याशीच असे मनाशी ठरवले. ती मुलगी पाणी भरून घरी निघाली तेव्हा मनसूर तिच्या पाठोपाठ गेला. त्या मुलीचे नाव अमिना असे होते. मनसूर अमिनाच्या बापाला जाऊन म्हणाला, तुमच्या मुलीशी माझे लग्न करून द्याल का? अमिनाचा बाप एक व्यापारी होता. तो म्हणाला, हे पहा मुला, माझ्या मुलीला आणखी पुष्कळ चांगली चांगली स्थळे सांगून आली आहेत. तुझ्याशी तिचे लग्न करून द्यायला मला मुळीच हरकत नाही, पण एक अट आहे, पाचशे तोळे चांदी तू दिली पाहिजेस. मनसूरजवळ फक्त तीस तोळेच चांदी होती. पाचशे तोळे चांदी म्हणजे थोडी जास्तच नाही का? पण मला काही दिवसांचा अवधी द्या. मनसूर अमिनाच्या बापाला म्हणाला, मी फक्त दहा दिवस थांबायला तयार आहे. तोपर्यंत तू पाचशे तोळे चांदी आणू शकला नाहीस तर येतपर्यंत येण्याची तसदी घेऊ नकोस. अमिनाचा बाप म्हणाला. मनसूर दहा दिवसांच्या आत परत येण्याचे वचन देऊन घरी परत आला. त्याच्या गल्लीत किंवा गावात त्याला चारशे सत्तर तोळे चांदी कोण देणार? मनसूरला त्यावेळी त्याच्या चुलत्याची आठवण झाली. तो दूरच्या एका गावी राहत असे. त्याला मनसूरने कधी पाहिले नव्हते की त्याच्या चुलत्याने मनसूरला कधी पाहिले नव्हते. परंतु कदाचित आपली गरज पाहून तो कर्ज देईल ही आशा धरून मनसूर चुलत्याच्या गावी निघाला. गाव दूर होते. वाटेत एका जागी संध्याकाळ झाली तेव्हा झाडाखालीच मनसूर उजाडेपर्यंत पडून राहिला. उजाडल्यावर तो आपल्या चुलत्याच्या गावी येऊन पोहोचला. गावात पाऊल टाकताच समोर एक मनुष्य दिसला. त्याला मनसूरने आपल्या चुलत्याचे नाव सांगून तो कोठे राहतो हे विचारले. त्या माणसाने एका गल्लीकडे बोट दाखवले व म्हणाला, त्या गल्लीत पुढे गेलास की एका घराच्या आवाराची पडकी भिंत दिसेल. घर सुद्धा पडकेच आहे. त्या माणसाने घराची खूण मनसूरला छान समजावून सांगितली. मनसूरला पहिल्याने वाटले होते की त्याचा चुलता चांगला श्रीमंत असेल, परंतु घराचे वर्णन ऐकले त्यावरून तो थोडासा निराश झाला. त्याने प्रत्यक्ष जाऊन घर पाहिले तेव्हा त्याचा उरला सुरला उत्साह पण थंड पडला. घर नुसते पडकेच नव्हते तर दगडगोटे व कचऱ्याचा ढीग घराच्या चारी बाजूला पडला होता. घरासमोर एक पांढरे मरतुकडे गाढव बांधलेले होते. गाढवाने मनसूरकडे पाहिले. त्याची केविलवाणी दृष्टी जणू विचारित होती, मला खायला काही घालशील का?
मनसूरला त्या गाढवाची दया आली. खायला न मिळाल्यामुळे तो अशक्त दिसत होता. मनसूर बाजारात जाऊन थोडेसे गवत विकत घेऊन आला आणि त्याने ते गाढवासमोर टाकले. गाढव मान हलवून उतावीळपणाने ते गवत खाऊ लागला. नंतर मनसूर घरात जाऊन आपल्या चुलत्याला भेटला व सलाम करून आपली ओळख दिली. मनसूरला भेटून त्याच्या चुलत्याला आनंद झाल्याचे दिसले नाही. तो स्वतःच्या खाण्यासाठी बाजारातून पावरोटी घेऊन आला होता. त्याचा एक लहानसा तुकडा तोडून मनसूरला खायला देत म्हणाला, मी गरिबीत दिवस कंठीत आहे बाळ. काका, मला थोड्या पैशांची गरज आहे म्हणून आलो होतो तुमच्याकडे कर्ज मागायला. मनसूर म्हणाला, माझ्याकडे आहेत कुठे पैसे कर्ज द्यायला? उरलेले दिवस अल्लाच्या कृपेने कसे जातात हे पाहतो आहे, चुलता म्हणाला. दुसऱ्या दिवशी मनसूर निराश होऊन परत निघाला. तेव्हा त्याचा चुलता म्हणाला, तू माझ्याबरोबर चल बाजारापर्यंत, मी हे गाढव विकावे म्हणतो. फुकटाचे खाते आहे, कामधाम काही नाही आणि गवताचा खर्च मात्र चालू आहे. दोघे गाढवाला घेऊन बाजारात गेले. दहा तोळे चांदी देऊन लोक ते गाढव विकत घ्यायला तयार होते. पण ते गाढव मनसूरकडे सारखे पाहत होते. जणू काही ते त्याला सांगत होते, तूच का नाही मला विकत घेत? म्हणून मनसूर चुलत्याला म्हणाला, काका, मीच घेतो हे गाढव विकत. ठीक आहे, मग घे तेच. मी तुला फक्त वीस तोळे चांदी घेऊन गाढव द्यायला तयार आहे, चुलता म्हणाला. चुलत्याजवळ घासघीस काय घालायची असा विचार करून मनसूर चुलत्याला म्हणाला, काका, मला कबूल आहे, मग माझ्या घरी चला, वीस तोळे चांदी देतो. चुलत्याने विचार केला, बरं झालं, काही दिवस फुकट खायला मिळेल, काय बिघडले. मनसूरने वीस तोळे चांदी आपल्या चुलत्याला दिली. आता त्याच्याकडे फक्त दहा तोळेच चांदी उरली, म्हणजे त्याची गरज कमी होण्याऐवजी वाढली. मनसूरचा चुलता वीस तोळे चांदी घेऊन आपल्या गावी परतत असता चोरांनी त्याला लुटले व त्याला ठार केले. चुलता मेल्याचे कळल्यावर मनसूर गाढवावर बसून चुलत्याच्या गावी आला. चुलत्याची अंत्येष्टिक्रिया करण्याची जबाबदारी त्याच्यावरच येऊन पडली. सर्व अंत्येष्टिक्रिया संपल्यावर मनसूरने सर्व घर हुडकून पाहिले. घरात काही मिळाले नाही. तो घरी परतण्यासाठी तयारी करू लागला. तेव्हा गाढव घराच्या भिंतीजवळ जाऊन एका जागी पायांनी जमीन उकरू लागले. ते पाहून मनसूरला वाटले कदाचित तेथे काहीतरी असेल, म्हणून तो शेजारच्या घरी जाऊन कुदळ फावडे घेऊन आला आणि जमीन खणू लागला. एक फुटभर खणल्यावर जमिनीत पुरलेली एक पेटी त्याला दिसली. पेटीत पाच हजार तोळे तरी चांदी ठेवलेली दिसली. मनसूर आनंदाने उड्या मारू लागला. तो ती पेटी गाढवावर ठेवून आपल्या गावी परत आला. पाचशे तोळे चांदी काढून घेऊन त्याने प्रथम अमिनाच्या बापाला नेऊन दिली. ही सर्व त्या अल्लाची मेहरबानी आहे, असे म्हणत अमिनाच्या बापाने चांदी ठेवून घेतली आणि अमिनाबरोबर मनसूरचे लग्न करून दिले. तर मित्रांनो, अशा प्रकारे ही गोष्ट इथेच संपली. अशाच प्रकारच्या मनोरंजक कथा ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.